नमस्कार. उद्या पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पाच ऑक्टोबर, सहा ऑक्टोबर आणि सात ऑक्टोबर दरम्यान हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यात, गावात होणार आहे याविषयी सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे पाच ऑक्टोबर. पाच तारखेला आपल्याला मराठवाड्यातील काही भागात पुन्हा एकदा मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर तसेच धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील तसेच मराठवाड्यातील इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता पैठण, जिंतूर तसेच परभणी, माजलगाव या आसपासच्या परिसरात देखील उद्या पाऊस होणार आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागामध्ये आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला भेटणार आहे. पाच आणि सहा व सात ऑक्टोबर हे तीन दिवस राज्यात पावसाचे असतील. स्थानिक वातावरण तयार होऊन बहुतांश भागांमध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही भागात मध्यम ते मध्यम पाऊस देखील पाहायला भेटणार आहे. तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होईल. यामध्ये अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या काही भागात उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस होऊ शकतो. तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला भेटणार आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता राहील. तर विदर्भात पाहिले तर विदर्भात सर्व पाच सहा ऑक्टोंबरला या दिवशी मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. सात आठ तारखेला देखील विदर्भात पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पुढील तीन दिवस मोठे पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. तर सहा तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष करून विदर्भात मोठी अतिवृष्टी असेल. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता सहा तारखेला असणार आहे. तर ही माहिती आपल्याला आवडल्यास इतरांसोबत देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती.